आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवासेना कर्जत खालापूर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा. कर्जत खालापूर खोपोलीसाठी स्वतंत्र पारितोषिकं. प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मान चिन्ह. आपला देखावा आणि मूर्तीचे तीन फोटो आणि व्हिडिओ काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा.
नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील नव्यानं बांधण्यात येणाऱ्या सुसज्ज हिंदू स्मशानभूमीचं काम अद्यापही अर्धवट अवस्थेत आहे. अनेक वर्ष उलटूनही हे काम पूर्णत्वास जात नसल्यानं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. जिवंतपणी छळ सहन करावा लागला आणि मरणानंतरही सुटका नाही अशी संतप्त भावना ग्रामस्थ व्यक्त करतायत. आजची घटना तर नागरिकांच्या जखमेवर मीठ चोळणारी ठरली. पर्यायी स्वरूपात केलेली छोटी व्यवस्था अपुरी पडली असून आज दोन मृतदेहांवर अंत्यसंस्कार झाल्यानंतर जागा पूर्णपणे भरली. परिणामी आणखी एक मृतदेहाला थांबवून ठेवण्याची वेळ आली. मृत्यूनंतरही अंत्यसंस्कारासाठी जागा न मिळणं ही दुर्दैवी आणि अमानुष परिस्थिती नागरिकांसमोर उभी राहिली आहे. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी आणि आर्थिक बाजूनं सक्षम समजल्या जाणाऱ्या नेरळ ग्रामपंचायत हद्दीत मृतदेहाला अंत्यसंस्काराची जागा न मिळणं ही भयान परिस्थिती आहे. विकास कामांसाठी कोट्यवधींचा खर्च दाखवणाऱ्या ग्रामपंचायतीनं गावातील मूलभूत गरजांकडे डोळेझाक केली आहे असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा दिलाय, जर तातडीनं स्मशानभूमीचं काम पूर्ण झालं नाही तर तीव्र आंदोलन उभारून ग्रामपंचायत प्रशासनाला जाब विचारला जाईल. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.